ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्राने FDIचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत.
नमस्कार. महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं झालंच तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. केंद्र आणि राज्यातील महायुती सरकारच्या महाराष्ट्र फर्स्ट धोरणामुळे नवनवे उद्योग गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला प्राधान्य देत असल्याचं पाहायला मिळतंय. पनवेल, पुणे, संभाजीनगर इथे टॉवर सेमीकंडक्टर, स्कोडा, फॉक्सवॅगन आणि टोयोटा किर्लोस्कर या कंपन्या आपले प्रकल्प उभारायला तब्बल 1,20,200 कोटीहून अधिक गुंतवणूक करतायत. या प्रकल्पांमधून राज्यात 15,000हून अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचा कायापालट होण्यासाठी सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांशी संबंधित नव्या युगातले हे आधुनिक उद्योग राज्यात यावेत म्हणून महायुती सरकार प्रयत्नशील आहे. याचा परिणाम म्हणूनच महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र कायम परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात देशात अव्वल राहिलाय. यावर्षी एकट्या महाराष्ट्राला 3 महिन्यातच 70,795 कोटी रुपये एवढी परदेशी गुंतवणूक मिळाली आहे, जी देशाला मिळालेल्या एकूण 1,34,959 कोटी रुपये गुंतवणुकीच्या निम्म्यापेक्षा अधिक आहे. कर्नाटक, दिल्ली, तेलंगणा, गुजरात, तामिळनाडू, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान या सर्वांच्या बेरजेपेक्षा अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. महायुती सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचा कायापालट होत आहे हे म्हणायला काही हरकत नाही. यावर भाष्य करताना राज्यात 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही 5 वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली आहे. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे, असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.